Tomato Lagwad व्यवस्थापन भाग दोन. मागील उन्हाळी टोमॅटो लागवड या व्हिडिओमध्ये आपण एक. लागवडीची योग्य वेळ, दोन. टोमॅटो लागवडीपूर्वीचा बेसल डोस, तीन. टोमॅटोचे वाण, चार. रोप प्रक्रिया, पाच. अळवणी याबद्दल माहिती घेतली. ही माहिती आपणास कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा. आज आपण उन्हाळ्यातील टोमॅटो लागवड याबद्दल वेगवेगळ्या अवस्थेमध्ये करायचे विद्राव्य खतांचे नियोजन पाहणार आहोत. टोमॅटोची वाढीची अवस्था ही रोप लागवडीनंतर पंधरा ते चाळीस दिवसांच्या दरम्यान असते, ज्यामध्ये अवस्थेत रोपांची पाने रुंद, पसरट, जाड व हिरवीगार होतात. रोपांची उंची वाढणे, नवीन फुटवे येणे यांसारखे रोपांचे विकासात्मक बदल होतात व या दरम्यान आपण पुढील खतांचे नियोजन करणे गरजेचे असते. विद्राव्य खत नियोजन एक. हे खत नियोजन रोप लागवडीनंतर सर्वसाधारणपणे पंधरा दिवसांनी करावे. एकोणीस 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 ते पाच किलो प्रति एकर अधिक पोषक Syngentaचे isabion किंवा अग्रिसर्च इंडियाचे probion एक लिटर प्रति एकर प्रमाणात मिसळून वापर केल्यास नवीन फुटवे व शेंडे निघतील. पानांचा आकार रुंद, पसरट होऊन पाने हिरवागार होतील. पांढऱ्या मुलांची जोरदार वाढ होईल व दोन फांद्यांमधील अंतर मर्यादित राहण्यास मदत होईल. विद्राव्य खत नियोजन दोन. हे खत नियोजन वरील विद्राव्य खत दिल्यानंतर तीन दिवसानंतर म्हणजेच रोप लागवडीनंतर अठरा दिवसांनी करावे. बारा एकसष्ट शून्य शून्य पाच किलो प्रति एकर ठिबकद्वारे सोडावे. या खत नियोजनामुळे फांद्या लवचिक होतात, नवीन फूट निघण्यास मदत होते व झाडाची प्रतिकारशक्ती वाढते. विद्राव्य खत नियोजन तीन. हे खत नियोजन वरील विद्राव्य खत दिल्यानंतर तीन दिवसानंतर म्हणजेच रोप लागवडीनंतर एकवीस दिवसांनी करावे. सूक्ष्म अन्नद्रव्य दोन किलो प्रति एकर अधिक biozyme किंवा प्लांटोझाईम एक लिटर प्रति एकर ठिबकद्वारे सोडावे. या नियोजनामुळे प्रकाश संश्लेषण प्रक्रियेला वेग येतो. पाने रुंद, पसरट, जाड व हिरवीगार होतात. यामुळे पिकांवर येणारा ताण कमी होतो. विद्राव्य खत नियोजन चार. हे खत नियोजन वरील विद्राव्य खत दिल्यानंतर तीन दिवसानंतर म्हणजेच रोप लागवडीनंतर पंचवीस दिवस झाल्यावर magnesium sulphate पाच किलो प्रति एकर दिल्यास रोग प्रतिकारक क्षमता वाढते आणि पानातील हिरवेपणामध्ये पण वाढ होते. विद्राव्य खत नियोजन पाच. हे खत नियोजन वरील विद्राव्य खत दिल्यानंतर तीन दिवसानंतर म्हणजेच रोप लागवडीनंतर अठ्ठावीस दिवस झाल्यावर पंचवीस किलो डीएपी रात्री पाण्यात भिजत घालून सकाळी चांगल्या फडक्याने पाणी गाळून घेऊन ते पाणी ठिबकद्वारे सोडावे. या खत नियोजनामुळे नवीन फांद्या, फुटवे व शेंडे निघतात. पाने हिरवीगार व आतून तेलकट होतात. पांढऱ्या मुळांची वाढ होईल व कार्यक्षमता वाढते. विद्राव्य खत नियोजन सहा. हे खत नियोजन वरील विद्राव्य खत दिल्यानंतर तीन दिवसानंतर म्हणजेच रोप लागवडीनंतर बत्तीस दिवस झाल्यावर बारा एकसष्ट शून्य शून्य पाच किलो प्रति एकर ठिबकद्वारे सोडावे. या खत नियोजनामुळे फांद्या लवचिक होतात, नवीन फूट निघण्यास मदत होते व झाडाची प्रतिकारशक्ती वाढते. रोपांवरील झवक अझवक ताण कमी होऊन फुलावस्थेत फुलगळ होत नाही. विद्राव्य खत नियोजन सात. हे खत नियोजन वरील विद्राव्य खत दिल्यानंतर तीन दिवसानंतर म्हणजेच रोप लागवडीनंतर छत्तीस दिवस झाल्यावर तेरा चाळीस तेरा पाच किलो प्रति एकर प्रमाणात ठिबकद्वारे सोडावे.
या खतामुळे पाने रुंद, पसरट, जाड व हिरवीगार होतात, ज्यामुळे प्रकाश संश्लेषण प्रक्रियेचा वेग वाढतो. नवीन फांद्या, फुटवे, शेंडे निघतात. फुलांची संख्या वाढते. विद्राव्य खत नियोजन आठ. हे खत नियोजन वरील विद्राव्य खत दिल्यानंतर तीन दिवसानंतर म्हणजेच रोप लागवडीनंतर एकोणचाळीस दिवस झाल्यावर magnesium sulphate पाच किलो प्रति एकर दिल्यास रोग प्रतिकारक क्षमता वाढते आणि पानातील हिरवेपणामध्ये पण वाढ होते. खत नियोजन करताना खालील गोष्टींची काळजी घेणे खूप गरजेचे असते. एक किलो खत सोडण्यासाठी सर्वसाधारण पंचवीस ते तीस लिटर पाणी वापरावे. खत सोडण्यापूर्वी शेतास पंधरा मिनिट पाणी दिल्यास मुळांची कार्यक्षमता वाढते. खत सोडल्यानंतर दहा मिनिटांनी ठिबक बंद करावे. जास्त वेळ ठिबक चालवू नये, नाहीतर खत पाण्याद्वारे मुळांच्या कार्यक्षेत्राच्या बाहेर जाण्याची शक्यता असते. या व्हिडिओमध्ये आपण पंधरा ते चाळीस दिवसांच्या दरम्यान करायचे विद्राव्य खतांचे नियोजन याबद्दल माहिती घेतली. ही माहिती आपणास कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा. पुढील व्हिडिओमध्ये आपण बेचाळीस ते ऐंशी दिवसांच्या दरम्यान करायचे विद्राव्य खतांचे नियोजन याबद्दल माहिती पाहणार आहोत. आम्ही दिलेली माहिती आपल्याला आवडल्यास व आपण ह्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. Thank you.